नमस्कार. कृषी महाविद्यालयात बार्टीच्या वतीने संविधान जागर सप्ताहाचे उद्घाटन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ संचलित के. व्ही. पटेल कृषी महाविद्यालय लोणखेडा येथे संविधान जागर सप्ताहाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. भारताच्या संविधानाला 75 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्तानं 26 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान राबविण्यात येणाऱ्या या सप्ताहाचा उद्देश संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे आणि संविधानाच्या प्रस्तावनेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित विद्यार्थी, प्राध्यापक आणि प्राचार्य यांच्या सहभागाने संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन घेण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल, प्राध्यापक DS Suryavanshi आणि बार्टीच्या शहादा तालुका समतादूत श्रीमती जयश्री रमेश कढरे यांनी पूजन करून रॅलीला प्रारंभ केला. विद्यार्थी व कर्मचाऱ्यांच्या सहभागाने संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल जनजागृती रॅली काढण्यात आली. बार्टीचे महासंचालक सुनील वारे, विभाग प्रमुख डॉक्टर बबन जोगंदळे, व्यवस्थापक सुमित थोरात, निबंधक विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, अतिरिक्त प्रकल्प अधिकारी मीनाक्षी दांडवेकर, समतादूत जयश्री कढरे व हिम्मत करण काळे यांच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम यशस्वी झाला. या कार्यक्रमाला कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल आणि विद्यार्थ्यांचे मोठे सहकार्य लाभले.